Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता या लोकांबद्दल काय आपण एकतर सहानुभूती व्यक्त करू किंवा दया व्यक्त करू, त्यांची कीव येते अशा मंडळांची की सगळं माहिती असून सुद्धा आपण जर कानावर किंवा त्या महात्मा गांधींच्या तीन माकडासारख्या कानावर हात ठेवायचा, तोंडावर हात ठेवायचा आणि डोळ्यावर हात ठेवून जर सगळं चालू असेल तर त्याला काही पर्याय नाही. आज ढवळेश्वर तलावामध्ये अशा प्रकारचे कोट्यवधी कपटे गेलेले आहेत आणि त्या कपट्याच्या पासून दोन ते तीन महिन्यामध्ये मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, या कपट्यांचं बारीक बारीक ह्याच्यामध्ये विघटन होतं आणि त्या विघटनातनं आज ढवळेश्वराचं तलावातलं पाणी जे आहे ते प्रचंड प्रमाणात दूषित झालेलं आहे. ते पाणी जर उद्या न फिल्टर वापरता किंवा न काही आरो वगैरे वापरता पिलं तर त्यापासून पुन्हा कॅन्सरचीच भीती आहे. तो आरोग्यशास्त्राचा नियम आहे, दहा वर्षाच्या आतल्या मुलांना जर दहा मिनिटासाठी आपण त्या डीजेच्या वाद्याच्या समोर उभा केलं त्याचं कान कायमचा बधीर होण्याची शक्यता आहे.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर आज अनंत चतुर्दशी आहे. सर्वत्र गणरायाला या ठिकाणी निरोप दिले जातात आणि या मिरवणुकी सगळीकडे निघतात. या मिरवणुकीबाबत काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपल्यासोबत पत्रकार विजय लाळे आहेत. काय नेमकं सांगाल, आता आज गणरायाला सर्वत्र निरोप दिले जातात, तुम्ही या मिरवणुकीबाबत प्रश्न उपस्थित केले?
मिरवणुकीबाबत प्रश्न उपस्थित केलेत असं म्हणता येणार नाही, परंतु जे आता सध्या चाललेलं आहे की मिरवणुकीमध्ये जे हुल्लडबाजी मा असते आणि त्यापेक्षा जास्त पर्यावरणाला विरोध म्हणा किंवा पर्यावरणाला नाश करून जे सध्या सुरू आहे त्यालाबद्दल मला थोडंसं बोलावं वाटलं, म्हणून मी फेसबुकमध्ये आणि व्हॉट्सअपमधून मी थोडं व्यक्त झालेलो आहे. प्लास्टिक हा आपल्याला सर्वांना माहिती आहे अत्यंत घातक आपल्या आरोग्याला आहे आणि अलीकडच्या काळामध्ये सी ओ टू ब्लास्टर म्हणून नवीन निघालेला आहे, जे प्लास्टिकचे फटाके असतात, प्लास्टिकच्या कपट्यांचे किंवा कागदांच्या तुकड्यांचे, ते पर्यावरणाला अतिशय मारक आहेत आणि त्यामुळं थेट सांगायचं झालं तर त्यामुळं कॅन्सरसारखा धोका मनुष्य प्राण्यालाच नव्हे तर सर्व प्राणीमात्राला हानिकारक आहे.
अ, खरं तर आता मिरवणुका निघणार आहेत, सर्वत्र ते फटाके उडवले जातात, याच्यावर निर्बंध आणावेत, काय म- तुमची भूमिका आहे?
हा सर्व गणेश मंडळांना माझी नम्र विनंती आहे, एक आव्हान आहे की शक्यतो प्लास्टिकचे जे ब्लास्टर आहेत चौका चौकांमध्ये आपण करतो किंवा मिरवणुकीमध्ये वापरले जातात, तर ते वापरू नयेत असं माझं लोकांना विनंती आहे, आग्रहाची किंवा आव्हान आहे.
अ, एकीकडे प्रशासनाने आवाहन केले आहे की अ, पर्यावरणपूरक जे काय असेल ते गणपती उत्सव साजरा करा, डॉल्बी मुक्त करा, परंतु अ, अनेक ठिकाणी डॉल्बी वाजवले जाते, पारंपरिक वाद्य नष्ट झाले, तर काय सांगाल त्याबद्दल?
डी जे किंवा डॉल्बी हा दुसरा एक पर्यावरणाचा ऱ्हास करणारा किंवा आरोग्याला घातक किंवा आरोग्याला नुकसानदायी असा एक विषय आहे. पोलीस प्रशासन त्यावर लक्ष ठेवते. अलीकडच्या काळात काय झालं की पोलीस प्रशासनाला सुद्धा ते आवाजाचं जे मीटर असतं मोजण्याचं, तर ते कोणी पाळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक लोक केवळ डी जे जोरात लावला आणि त्यामुळं बहिरे झालेले आहेत, काहींना हार्ट अटॅक आलेले आहेत, काहींना थेट मृत्यू झालेले आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. आपल्या जतमध्ये एकानं डॉल्बी शेजारी किंवा डी जे शेजारी तो नाचत होता, नाचता नाचता पडून तोचा मृत्यू झालेला, अशी घटना अगदी नुकतीच काही दिवसांपूर्वी घडलेली आहे. लोकांना किंवा गणेश मंडळाला हेही विनंती आहे माझी की आपण आनंद आहे, सण आहे, उत्सव आहे, तर तो उत्सवाच्या आणि आनंदाच्या एका लयीत किंवा त्या तालात हे झाला पाहिजे. कारण जर डी जे किंवा अशा प्रकारे आपल्या लोकांना जर हानी होत असेल, चौका चौकांमध्ये जेव्हा थांबून वाजवले जातात डी जे, त्यावेळेला त्या चौकांमधल्या आजूबाजूला जे असतात दुकानदार असतात किंवा घरं असतात, त्या घरांमध्ये आजारी लोकं असू शकतात किंवा लहान लहान मुलं असतात. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, आरोग्यशास्त्राचा नियम आहे, दहा वर्षाच्या आतल्या मुलांना जर दहा मिनिटासाठी आपण त्या डी जेच्या वाद्याच्या समोर उभा केलं त्याचं कान कायमचा बधीर होण्याची शक्यता आहे. तेव्हा माझी विनंती आहे की डी जे डॉल्बी यापासून सुद्धा तुम्ही आपण स्वतःला जपलं पाहिजे आणि इतरांनाही जपलं पाहिजे.
अ, खरं तर एकीकडे प्रशासन असेल किंवा आपण पत्रकारांच्या माध्यम म्हणजे माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो की ह्याला बंदी घातली पाहिजे, तरी देखील काही मंडळ आहेत नियम मोडतात, तर ते
नियमभंग करून करत आहेत. आता या लोकांबद्दल काय आपण एकतर सहानुभूती व्यक्त करू किंवा दया व्यक्त करू, त्यांची कीव येते अशा मंडळांची की सगळं माहिती असून सुद्धा आपण जर कानावर किंवा त्या महात्मा गांधींच्या तीन माकडासारख्या कानावर हात ठेवायचा, तोंडावर हात ठेवायचा आणि डोळ्यावर हात ठेवून जर सगळं चालू असेल तर त्याला काही पर्याय नाही. प्रशासनानं कधी नव्हे ते आता पुढे एक पाऊल टाकलेलं आहे की कसं आहे बघा, जे पेपर ब्लास्टर वापरले जातात किंवा जे ब्लोअर वापरले जातात त्यामधून जे कागदाचे कपटे निघतात ते जमिनीवर जेव्हा पडतात ते पूर्णपणे जमिनीला ते घट्ट बसतात, त्यामुळे ते नि स्वच्छतेचा पण प्रश्न आहे की आज आपण विटा शहर हे देशातलं एकेकाळी आपण किंवा काही वर्षापूर्वी काही दिवसांपूर्वी शहर होतं, आजही आपण विटाचा नंबर महाराष्ट्रातच नव्हे देशभर डंका वाजतोय स्वच्छतेच्या आणि आरोग्याच्या बाबतीत. स्वच्छ वसुंधरेमध्ये आपण नंबर मारलेला आहे. आणि असं एकीकडे असताना आपण दुसऱ्या बाजूला काय परिस्थिती आहे की विहिरी मुजवल्या जातात, प्लास्टिक कागदं टाकली जात आहेत आणि पर्यावरणाला नको नको ते आणि आरोग्याशी खेळ करत आहोत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझ्यासारख्या पत्रकाराला वाटतं. म्हणून मग हा सगळा विषय मी लोकांसमोर किंवा समाज माध्यमातून मांडलेला आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं, पत्रकार विजय लाळे यांनी मांडलेली बाब खरंच गांभीर्याने घेणे गरजेचं आहे. अनेक मंडळं या ठिकाणी प्लास्टिकचा वापर करतात, डॉल्बी वाजवतात, त्यांनी देखील हा संदेश नक्कीच अंमलात आणला पाहिजे. आज विट्याच्या राजाची मिरवणूक असेल, तालुक्यातील अनेक गणेश मंडळांची मिरवणुकी असतील, त्यांनी देखील या नियमाची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. प्रशासनानं देखील याकडे गांभीर्यतेने बघून जे कोण नियम मोडतात त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
एकच मिनिट, आपल्या माध्यमातून मी लोकांना अपील करतो. आज महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारनं पन्नास मायक्रॉन किंवा एकशे वीस मायक्रॉनच्या खालच्या प्लास्टिक पिशव्यांना बंदी घातलेली आहे. याचं कारण असं की त्याचं विघटन होत नाही. परंतु मला असं सांगायचं आहे की जे प्लास्टिकचं विघटन नाही झालं तर ते हवा, पाणी, मातीमध्ये जर मिसळलं गेलं तर त्याचे जे बारीक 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 कण असतात ते बारीक कण पर्यावरणात मिसळले तर त्याच्या हवेतून श्वसनामार्गे आपल्याला पोटात जातात आणि त्यापासून कॅन्सर होऊ शकतो. नंबर दोन, ती तो मा प्लास्टिकचा कण जर मातीत मिसळला आणि चुकून पोटात गेला तरी कॅन्सर होतोय. आणि तिसरी गोष्ट, पाण्यामध्ये मिसळला गेला तर ते प्रचंड घातक आहे. इथं चौकामध्ये आम्ही बघितलं गेल्या काही दिवसांपूर्वी चौकामध्ये जेव्हा ब्लोअर ब्लोअर उडवले गेले त्यातून जे प्लास्टिकचे कपटे बाहेर पडले ते स्वच्छताच्या कर्मचाऱ्यांना ते साफ करता आले नाहीत आणि ते तसेच खाली राहिले. पाऊस पडला वरनं ते सगळे कपटे आज ढवळेश्वर तलावाच्या दिशेने गेलेले आहेत. आज ढवळेश्वर तलावामध्ये अशा प्रकारचे कोट्यावधी कपटे गेलेले आहेत आणि त्या कपट्याच्या पासून दोन ते तीन महिन्यामध्ये मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो या कपट्यांचं बारीक बारीक ह्याच्यामध्ये विघटन होतं आणि त्या विघटनातनं आज ढवळेश्वराचं तलावातलं पाणी जे आहे ते प्रचंड प्रमाणात दूषित झालेलं आहे. ते पाणी जर उद्या न फिल्टर वापरता किंवा न काही आरो वगैरे वापरता पिलं तर त्यापासून पुन्हा कॅन्सरचीच भीती आहे. माझी तुम्हाला सर्व विन लोकांना विनंती आहे, सर्व गणेश मंडळांना हा जोडून विनंती आहे, प्लास्टिक ब्लोअर वापरू नका, प्लास्टिकचे फटाके वापरू नका.
गणेशोत्सव आनंदात साजरा करूया.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की पत्रकार विजय लाळे यांनी हा गंभीर प्रश्न अ, लोकांसमोर मांडलेला आहे. लोकांनी त्याचं तंतोतंत पालन करावं आणि नियमांचं या ठिकाणी अंमलबजावणी करावी असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.